नमस्कार सर्वांना. बघा आमची शेडची तयारी कुठपर्यंत आली आहे. सगळे भांडे घासून झाले. पलीकडे जे दिसतंय तुम्हाला पाणी जातंय तिकडं त्या बाजूनी, तर ते थोडंसं राहिलंय ती बाजू आता धुवायची, पण लाईटच गेली होती. आत्ता परत आली आहे सिंगल फेज, आता झाले चालू. तोपर्यंत चला म्हटलं रील्स बनवाव्यात, फोटो काढावे, तसं आपल्याकडे काही वेळ नसतो. झाले आता फक्त वरचे पडदे राहिलेत, हे जे ब्रोडिंगचे पडदे असतात ते धुवायचे राहिलेत, नाही तर दोऱ्या वगैरे बघा झा झाल्यात काढून आणि त्या भिजत घातल्यात. दाखवते मी, ते बघा ड्रममध्ये पण भिजत घातल्यात. अर्ध्या शेडच्या दोऱ्या ज्यांना हुका बनवलेल्या आहेत सगळीकडे. तर गेल्या वेळेस आम्ही अर्ध्या शेडचंच फक्त दोऱ्या तोडून त्याला गाठी मारून अगदी सोपं काम केलं होतं. तर आत्ता राहिलेल्या अर्ध्या शेडच्या पण आता दोऱ्या कट करायच्या आहेत आणि त्या हुकांमध्ये अडकवायच्या, जेणेकरून त्या हुकामधून काढायला पण सोप्या जातात आणि पुन्हा लटकवायला पण सोप्या जातात. म्हणजे थोडंसं गेल्या वेळेस खर्च झाला पण अगदी काम सोपं झालेलं आहे. जरा घडीभर फोन घ्यावा म्हणलं, हे पोरीचं <laughs> जीव जातोय माझ्या मागं मागं बघा, मी मागं मागं चालले. लय लेकरं आगाव आहेत बघा. तिला तरी काय म्हणावं, तिचा अभ्यास असतो, तिला बळच आणलंय आज रविवार असल्यामुळं, आणि तिला फोनची पण गरज आहे, कारण त्यांच्या ग्रुपचा आणि शिक्षकांनी काही सूचना केल्या त्याच्यासाठी फोन लागतोय. आणि मला काय फक्त व्हिडिओ बनवायचा आणि पटपट एडिट करायचा आणि सोडून द्यायचा. कोणाचे फोन वगैरे जरी आले तरी ते वडिलांच्या किंवा आईच्या फोनवर येतात, कारण मी मळ्यातच असते, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे फोनची गरज मला फक्त व्हिडिओ बनवण्यापुरतं किंवा रील्स, यूट्यूबचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओसाठीच मी फोनचा उपयोग करते. त्यामुळे काय मला एवढी गरज पडत नाही आहे. आणि पोल्ट्री फार्मविषयी समजा खाद्याच्या गाडीवाल्यांचा फोन आला, सुपरवायझरचा फोन आला, त्यांना मी आईचा आणि वडिलांचा नंबर दिलेला आहे, कारण मी इकडे मळ्यात असते, तर ते सगळीकडे कॉन्टॅक्ट करतात. तिचं नुसतं हे चाललंय किती वेळचं, अगं दे ना दे ना फोन. <laughs> चला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवावा. बऱ्याच दादांची कमेंट्स आहे की ताई पोल्ट्री फार्ममध्ये परवडतं का? आणि मी वेळोवेळी हेच सांगते, जर आपण प्रामाणिकपणाने जर कुठलाही व्यवसाय केला तर नक्कीच आपल्याला ते परवडतं आणि तुम्ही बिनधास्तपणे हा व्यवसाय करू शकता. एका दादाची कालच कमेंट्स होती की ताई माझ्याकडे शेड उभा आहे पण माझ्याकडे भांडवल नाही आहे. तर भांडवलाची काय याच्यात गरज लागत नाही. जर तुमचा शेड पूर्णपणे उभा असेल, जसा आमच्या ह्या पद्धतीने जर तुम्ही सगळी भांडी वगैरे सगळं तुमचं रेडी असेल तर काही त्याला प्रॉब्लेम येत नाही. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग तुम्ही करू शकता.
तिथं काय आपल्याला खर्च करावा लागत नाही. पक्षी, खाद्य, औषधं सगळे कंपनीचे असतात. औषधांचा खर्च फक्त आपला असतो. तर ज्यावेळेस आपल्याला आपलं पेमेंट निघतं तर त्यावेळेस त्याच्यातून ते वजा करून घेतात. त्याच्यामुळे जास्त रिस्क नको म्हणून हा व्यवसाय तरी दोन वर्षापासून मी करते आणि मी खरोखर समाधानी आहे माझ्या व्यवसायामध्ये. शेड धुवायचं काम मुलाने मुलीने केलं आहे आणि भांडे घासायचं काम मात्र मी केलेलं आहे. आज पाण्याची भांडे सगळी रिकामी केली. जी ह्या नळ्यांना ह्या नळीला हे जोडलेलं असतं ते भांडं, तर ते आज सगळं त्याला पाणा लावावा लागतो, कारण ते पॅक असतात. तर ती सगळी सोडून ठेवली, मुलीने एका ठिकाणी जमा केले आणि त्याच्यावर क्षार जमा झाले असते तर ते काही घासून निघत नाही. तर त्याला थोडंसं पाण्यामध्ये ॲसिड मिक्स करून ते पाणी सोडावं लागतं. तर आता इथून दिसतं का नाही माहीत नाही. हां, इकडच्या बाजूला ही जे आहेत पाण्याचे भांड्याचे इकडं, तर त्याच्यावर ॲसिड टाकून ठेवलेलं आहे. आणि म्हटलं आता त्याच्यावर पाण्या पाणी सोडावं तर लाईटच गेली. मग बसायचीच वेळ आली. आता काय करता, आता मुला मुलगा आदबतोय, त्याने शेततळ्यात पाईप टाकलाय, सिंगल फेज आलेली म्हणून, पण काय मोटर चालूच व्हाय नाही, कारण शेततळ्यात झालं आहे खूप सारं शेवाळ, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम. आणि टाकीत पाणी सोडलं मंडळी, पण काय कळा नाहीच, टाकीत इयर पकडलाय का काय, तर ते टाकीचं पाणी पण येई नाही खाली. आता सगळे कॉक चालू केलेत आम्ही. म्हणजे आज इतका प्रॉब्लेम आला आहे आम्हाला की बसण्याशिवाय पर्यायच राहिला नाही. बराच वेळा मध्ये मध्ये ब्रेक घेतला आहे मग आम्ही. पाणीच आहे ना आता, टाकीचं पाणी कॉकनी येईना. बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं आम्ही कनेक्शन काढलेत तिथं पाणी येत नाही आहे. इयर पकडलाय म्हणावं तर आता एवढा मोठा इयर कसा त्यात घुसलाय तेच कळा नाही. वैतागून गेलो आहे आज खरंच. आता उद्या पण मी शेडवर नाही आहे. आमच्या अक्काची मोठी सूनबाई आहे, जिला मी नेहमी म्हणत असते ती माझी लाडकी सून आहे, तर तिची आजी वारलेली आहे, तिकडं आम्हाला भेटायला जायचं आहे. त्यामुळे उद्याचा दिवस आमचा निंबळकमध्येच असणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये एम आय डी नगरच्या एम आय डी सी शेजारी जे निंबळक आहे तर तिकडे आम्हाला जायचं आहे भेटायला. त्याच्यामुळे उद्या काय माझा हात लागणार नाही इकडं आता शेडवर. जर लवकर आलो तर किमान ती पाण्याची भांडी तरी धुवून होतील. बघूया आता उद्याचं नियोजन उद्यावर. अजून भाजीपाला ते सगळं काढायचं आहे आम्हाला तिकडे नेण्यासाठी. आमच्याकडे एक प्रथा आहे, किराणा वगैरे न्यावा लागतो, भाजीपाला न्यावा लागतो भेटायला जाताना. तर प्रत्येक भागामध्ये ज्याच्या त्याच्या काय म्हणतात प्रथा आहे, तशी आमच्याकडे ही प्रथा आहे. तर अजून बघा आता अंधार पडत चालला आहे. तुम्हाला उजेड दिसतोय पण मला इकडे अंधार दिसतोय. तर पावणे सहा वाजत आलेत. चला आता भाजीपाला काढायचा अजून, शेवगा शेंगा वगैरे, पालक, शेपू, कोथिंबीर सगळंच काढायचं आहे तिकडे नेण्यासाठी.